विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीची वार्षिक बैठक संपन्न. युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. सामाजिक उपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिली. यावेळी उत्सव अध्यक्ष म्हणून जुबेर शेख, उत्सव उपाध्यक्ष सविता भोसले, कार्याध्यक्ष सुनील काळे, सचिव विकास गायकवाड, खजिनदार हुसेन बागवान, नियोजन प्रमुख सोनाली पिंगावले यांची निवड करण्यात आली. यावेळी लिंगप्पा रामपुरे, अरुणाताई भिंजरपे, बाबूराव वाडकर, अशोक तांबे, संजू एळवी, साधू घोडा, अप्पा पारखे, मल्लू कांबळे हे उपस्थित होते.
विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी वार्षिक बैठकीचं नियोजन या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात असलेल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि तेच विचार युवा भीमसेनेच्या माध्यमातून तळागाळात आम्ही या ठिकाणी पोचवूया ही संकल्पना घेऊन या ठिकाणी ही बैठक संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी सामाजिक उप उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत असतो. यंदाही वर्षी आम्ही सामाजिक उपक्रम राबवणार आहे. येणाऱ्या या जयंतीच्या अध्यक्षपदी जुबेर शेख यांची उत्सव अध्यक्षपदी निवड झाली, तर उपाध्यक्षपदी आमच्या ताई सविताताई भोसले यांची उत्सव उपाध्यक्षपदी निवड झाली. तर या ठिकाणी या जयंतीनिमित्त आपण येणाऱ्या जयंतीनिमित्त प्रत्येक समाजाला या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जोपून या ठिकाणी आम्ही कार्यक्रम राबवणार आहे. या माध्यमातून एवढंच बोलतो आणि तर थांबतो. जय भीम.